नमस्कार शेतकरी मायबापांनो, आज दिनांक 2 ऑक्टोबर 2024. क्रांती बायोटेकमध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. मी समीर कारेकर, मुख्य व्यवस्थापक, क्रांती बायोटेक, आपल्यापुढे घेऊन आलोत संत्रा आंबिया बहारच्या फळांचा साईज, शेप मी जवळून हे करतो आहे. याला येणारा कलर्स, चकाकी बघू शकता आपण आणि झुपक्याने लागलेले हे सगळे संत्र आपण बघू शकता. क्रांती बायोटेक तंत्रज्ञान शेतकऱ्यांना नवीन पिकांविषयी मानसिकदृष्ट्या तयार करणं, सोबतच शेतकऱ्यांना नवीन पिकं चे प्लॉट्स दाखविणे, त्यांना मार्गदर्शन देऊन त्यांची मानसिक स्थिती परिवर्तन करून त्यांना त्या पिकाकडे वळवणे, व्यावसायिक दृष्टिकोनातून ते पिकं त्या शेतकऱ्यांकडे लावून घेणे आणि सोबतच त्यांना वेळोवेळी शेतात जाऊन मार्गदर्शन करणे ही कार्य क्रांती बायोटेक करतंच. पण शेतकऱ्यांचं मोठं कार्य म्हणजे ती बाजारपेठ क्रांती बायोटेक उपलब्ध करून देत आहेत. आपणास सांगू इच्छितो, हे जे फळाचे साईज आलेत आपण बघू शकता. संपूर्ण तंत्रज्ञान क्रांती बायोटेकचं आहेत. याला लगलगलेले फळ आपण बघू शकता. 2 ऑक्टोबर 2024, वार बुधवार. आम्ही हे तंत्रज्ञान प्रत्येक घराघरापर्यंत, गावागावापर्यंत पोहोचवण्यासाठी आमचे क्षेत्रीय अधिकारी काम करत आहेत. क्षेत्रीय अधिकाऱ्यांसोबत शेतात जाऊन मार्गदर्शन करण्यासाठी पुन्हा आमची दुसरी टीम आहेत. ते सुद्धा शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन मार्गदर्शन करतात. आपण बघू शकता, ह्या ज्या संत्र्याला जी क्वालिटी येत आहेत, ती क्वालिटी आपण बघू शकता. विदर्भातील वातावरणात तयार होणारं हे संत्रा पीक, लगलगलेले झाडे बघू शकता, याला लागलेले फळ्स, त्याची जी क्वालिटी, त्याची जी चमक येते ती आपण बघू शकता. क्रांती बायोटेक शेतकऱ्यांसाठी जी संधी उपलब्ध करून देत आहेत ती संधीचं सोनं शेतकऱ्यांनी करावं. शेतकऱ्यांना व्यावसायिक दृष्टिकोनातून तयार करण्याचं कार्य क्रांती बायोटेक घराघरात जाऊन करतेत. प्रत्येक घराघरात शेतकऱ्यांना जाऊन मार्गदर्शन करण्याचं कार्य क्रांती बायोटेक करते. क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञान हे घराघरात पोचवण्यासाठी.